खाकी खाकी ही एक अशी गोष्ट आहे की जी भल्या भल्यांना सरळ करते आणि ही खाकीच कधी कधी अपवादाचं कारणही बनते. ती खाकीच असते ज्या खाकीच्या धाकापुढे भले भले टरकतात आणि ती खाकीच असते ज्या खाकीमुळे बळच काही लोक बळीचे बकरे बनतात. खाकी म्हटलं तर रक्षण करणारी, खाकी म्हटलं तर गुन्हेगारांना चाप बसवणारी, पण जेव्हा ही खाकीच गुन्हेगार ठरते तेव्हा काय करायचं? मॅटर समजून घ्या. विषयाची सुरुवात होते 2-3 आठवड्यांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमधून एक विवाहित महिला आपल्या सासरच्या जाचाला कंटाळून पुण्याला पळून येते. पुण्यात कोणाला ओळखत नसल्याने तिच्या 2-3 मैत्रिणी असतात ज्या सामाजिक कार्यात सहभागी असतात. त्यांना ती कॉल करते व हकीकत सांगते आणि म्हणते, मला 1-2 दिवस तुमच्या फ्लॅटवर राहायला जागा मिळेल का? नंतर त्या मुली त्या विवाहित महिलेला फ्लॅटवर येण्यासाठी होकार देतात. नंतर त्या मुली सांगतात की तू जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट कर, बाकीचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे जाऊन आपण कंप्लेंट करूयात. पण यावरती महिला म्हणते की माझे सासरे संभाजीनगरमध्ये रिटायर PSI आहेत, त्यांचे पोलिसांशी खूप संबंध आहेत, राजकीय नेत्यांशी पण बरेच संबंध आहेत, ते मला लगेच शोधून काढतील. तरीही त्या मुली तिला तक्रार करण्याचा सल्ला देतात, पण ती महिला ऐकत नाही. एक दिवस त्यांच्याकडे थांबते आणि दुसऱ्या दिवशी तिथून निघून जाते. त्या महिलेच्या सासऱ्यांचे पोलीस स्टेशनमध्ये कॉन्टॅक्ट असल्याने त्या महिलेचा मोबाईल ट्रॅक केला जातो आणि कळतं की ती महिला पुणे येथील कोथरूड भागात आहे. मग दुपारी 2:30च्या सुमारास या मुलींच्या फ्लॅटवर संभाजीनगरचे PI Amol Kamthe, Kothrud police स्टेशनच्या PI Prema Patil, constable Sanjeevani Shinde व त्या महिलेचे सासरे म्हणवले जाणारे गृहस्थ असे सगळे लोक आणि त्यांची एक मैत्रीण यांच्या फ्लॅटवर शिरले. परवानगी नसतानाही घराची झाडाझडती घेतली जाते व परत तिथून निघूनही जातात, पण पुन्हा अर्ध्या तासाने ते परत येतात. यातील एक मुलगी घरात कपडे बदलत असताना अचानक दामिनी पथकातील एक महिला कर्मचारी आत येते. मग तिने कपडे बदलत असल्याचं सांगितल्यावर आम्ही पण लेडीजच आहोत असं त्या म्हणतात. त्यानंतर घराची पुन्हा एकदा झाडाझडती घेण्यात आली. नंतर या तिन्ही मुलींना कोथरूड पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. दुपारी 3:30 वाजल्यापासून या मुलींना कोथरूड पोलीस स्टेशनमधील वरच्या रूममध्ये ठेवण्यात आलं होतं. इथे या मुलींना कॉन्स्टेबल संजीवनी यांनी मारहाण केली असे आरोप मुलींकडून करण्यात आलेत. त्यानंतर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी या मुलींचा छळ केला, जातीवाचक टिप्पणी केली असे आरोप या मुलींकडून केले गेलेत. या मुलींनी यांच्या विरोधात तक्रार सुद्धा दाखल केली आहे. तक्रारीमध्ये या मुली म्हणतात की तुझं आडनाव काय आहे, तू अमुक जातीची म्हणून अशी वागतेस का? हा मग तुम्ही महारा मांगाचे, तुमची जातच अशी, तुम्ही अशाच वागणार. नंतर PSI Kamte अंगावर आले आणि त्यांच्या खूप असह्य व विकृत स्पर्श मला झाला, त्यांनी तो ठरवून केला. नंतर ते म्हणतात तुम्ही एकट्या राहता, या रूमवर पोरं झोपायला येतात का? आज एकासोबत झोपायचं, उद्या दुसऱ्यासोबत झोपायचं आणि तुमची लफडी नंतर आम्ही निस्तरायची. आणि हे सगळं यांनी फिर्यादीत म्हटले. दरम्यान ॲडव्होकेट परिक्रमा खोत यांनी आपण पोलिसांना 4 वाजताच तुम्हाला जी महिला पाहिजे ती वन स्टॉप सखी सेंटर इथे आहे अशी माहिती दिली होती.
तरीही पोलिसांनी या मुलींना मुद्दामून ताब्यात ठेवल्याचं परिक्रमा खोत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्यात ताब्यात घेण्यात आलेल्या मुलींपैकी एका मुलीला पोलिसांनी रात्री 12:30 वाजता एका रस्त्यावर सोडून दिलं. त्यानंतर या पोलिसांविरोधात तक्रार करण्यासाठी या मुली काही सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर मध्यरात्री कोथरूड पोलीस ठाण्यात आल्या, पण संबंधित अधिकारी नसल्याने त्यांना उद्या येण्याच्या सूचना करण्यात आल्या. नंतर या मुली दुसऱ्या दिवशी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गेले, पण त्यांची FIR दाखल करून घेण्यात आली नाही. नंतर 3 तारखेला काही सामाजिक कार्यकर्त्यांसोबत या मुलींनी थेट पोलीस आयुक्तालय गाठलं व जोपर्यंत ॲट्रॉसिटीची केस दाखल केली जात नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही अशी भूमिका घेतली. पण पोलिसांच्या म्हणण्यानुसार IPCच्या 197 कलमाचा दाखला देण्यात आला. यात ते म्हणतात की कोणत्याही लोकल सेवकाला त्याच्या कार्यालयीन कर्तव्यात कृत्य केल्याचा आरोप केला जातो तेव्हा सरकारी मंजुरीशिवाय तक्रार दाखल केली जात नाही. त्यासाठी अगोदर आम्हाला चौकशी करावी लागेल आणि त्यानंतरच गुन्हा दाखल करण्यात येईल, त्यानंतर ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं. उपस्थितांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आधी तक्रार दाखल करून घ्या आणि नंतर चौकशी करा, तक्रार दाखल केल्याशिवाय हटायचं नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. वातावरण चांगलंच पेटलं होतं. दरम्यानच्या काळात पोलीस स्टेशनमध्ये सुजात आंबेडकर व रोहित पवार, प्रशांत जगताप आणि बाकीचे बरेच सामाजिक कार्यकर्ते हे आले. पोलीस चौकशी अगोदर आणि नंतरच FIR या गोष्टीवर ठाम होते. 4 दिवस तरी चौकशीसाठी लागतील असं पोलिसांचं म्हणणं होतं. रात्रीचे 11 वाजले होते, पण गर्दी काही कमी होईना म्हणून पोलिसांनी असं सांगितलं की आम्ही कायदेशीर सल्ला घेऊ आणि गुन्हा दाखल होऊ शकतो का नाही हे आम्ही तुम्हाला लिखित स्वरूपात देऊ. असा शब्द देण्यात आल्यावर जोपर्यंत सल्ला घेऊन लिखित स्वरूपात आम्हाला सांगितलं जात नाही तोपर्यंत आम्ही इथून कुठेही हलणार नाही असा पवित्रा समोरून घेण्यात आला. यानंतर थोड्या वेळाने पोलिसांकडून सांगण्यात आलं की आपण दिलेली तक्रार ही पाहिल्यानंतर घडलेली घटना आणि घटनाक्रम वस्तुस्थितीला धरून नाही, यामध्ये तथ्य दिसून येत नाही, गुन्हा दाखल करता येणार नाही. पोलिसांनी गुन्हा दाखल होणार नाही हे लिखित स्वरूपात देताना पब्लिकमध्ये या गोष्टी झाल्या नसल्याचं, त्याचे काही पुरावे नसल्याने हा गुन्हा दाखल करता येणार नाही असं सांगितलं. ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल करायची असताना पोलिसांकडून ॲट्रॉसिटीचा कुठलाही उल्लेख नव्हता. सुजात आंबेडकर यांनी मात्र ॲट्रॉसिटीचे गुन्हा दाखल करता येणार नाही हे आम्हाला लिखित स्वरूपात द्या असा आग्रह लावून धरला. सर्वांनीच हा मुद्दा लावून धरला. नंतर पोलिसांनी ॲट्रॉसिटी दाखल करून घेता येणार नाही हेही लिखित स्वरूपात दिलं. यानंतर सुजात आंबेडकर माध्यमांशी बोलताना म्हणाले की आम्हाला पोलीस चुकीचं उत्तर देतात की पहिले चौकशी होईल आणि नंतर FIR दाखल केली जाईल. आता हा कॉन्स्टिट्यूशनचा भंग आहे, संविधानाचा भंग आहे, कारण संविधानामध्ये क्लिअरली लिहिलं आहे प्रोसिजर फॉलो करताना की पहिली FIR होईल आणि त्यानंतर चौकशीला सुरुवात होईल. आता पूर्ण पद्धतीने एका बाजूला पोलीस दडपशाही करतात आणि दुसऱ्या बाजूला पोलीस पोरींनाच टॉर्चर व मोलेस्टेशन करतात. त्या दलित समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी करतात.
आणि त्यांना जातीवाचक शिव्या देतात. आणि आता SPCP ऑफिसपासून सगळेच त्यांच्या सहकाऱ्यांना वाचवण्यासाठी एक ॲट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंटसुद्धा दाखल करून घेत नाहीयेत. यानंतर रोहित पवार म्हणतात की महिलांना इथं असणारे पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलतात की महार मातंग समाजाच्या मुली अशाच असतात, ते असलंच काहीतरी करतात, असे अश्लील वक्तव्य ते करतात. म्हणजे या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात? कुठलाही भेदभाव न पाळता, जातीवाचक न बोलता, जाती धर्म याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून कसं जगायला पाहिजे हे आपल्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि जर इथले पोलीस अधिकारीच अशा लेवलला जाऊन बोलत असतील तर हे योग्य नाही. त्या महिलांचा आणि इथे असलेल्या प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यांचा, आमचा सगळ्यांचं एक मत असं आहे की त्या मुली म्हणतात तशी त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही झालीच पाहिजे. आणि त्याबरोबर अजून खोलात जाऊन हे छत्रपती संभाजीनगरचे 4-5 पोलीस अधिकारी इथे का आले होते आणि त्यांनी या मुलींचा मोबाईल का ट्रॅक केला होता आणि ती मुलगी जी आता कुठे सोशल हाऊसिंगमध्ये ठेवण्यात आलेली आहे त्या मुलीवर अन्याय झाला कसा, आणि एवढ्या लेवलला जाऊन तुम्ही जर इन्क्वायरी करत असाल तर याच्यामध्ये नक्कीच काहीतरी काळंबैर असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. आता तुम्हाला काय वाटतंय की ह्या मुली जसं म्हणतायत तसं या पोलीस अधिकाऱ्यांनी केलेलं असेल किंवा त्यांनी तसे वक्तव्य केले असतील, आणि जर केले असतील तर त्या पोलीस अधिकाऱ्यांना शिक्षा ही काय देण्यात यावी हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.